घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्वच परिवर्तनवादी महापुरुषांना, महान मातांना, महान संतांना आजच्या या निषेध आंदोलनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. आज जे बेरुळा नावाचं गाव आहे, या गावामधली आपण जी कालची जी परिस्थिती पाहिली, त्यांचे जर व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिले तर हा महाराष्ट्र हा बिहार झाला का काय अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत, आमच्या औंढा तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, परंतु या प्रश्नाकडे डोळेझाक करण्याचं काम या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि तालुक्याचे तहसीलदारांचं प्रशासन या ठिकाणी करत आहे. परंतु केवळ आणि केवळ आपण जर त्या बेरोळा गावाचा जर इतिहास पाहिला तर बेरोळा गावामध्ये अनेक, मी 10 वर्षापासून त्या गावामध्ये कनेक्टमध्ये आहे आणि बेरोळा गावामध्ये काय बेरोळा असं गाव नाही की त्या गावात झेंडा लावलेला आहे. जवळपास प्रत्येक गावामध्ये आपण जरी राज्य महामार्ग घेतला किंवा कोणतेही जर असे राष्ट्र महामार्ग घेतले तर प्रत्येक महामार्गावर आज त्या रोडवरती झेंडे लावलेले आहेत, विविध रंगाचे झेंडे लावलेले आहेत, विविध पक्षाचे झेंडे लावलेले आहेत, विविध स्मारक तयार केले आहेत, रोडच्या मधोमध तयार केलेले आहेत. परंतु हे सर्व जगजाहीर डोळ्यामध्ये पाहत असताना आमच्या औंढ्याच्या बाजूला वगरवाडी टी पॉईंट आहे. त्या टी पॉईंटमध्ये आता वेगळे वेगळे चौकाचं नामकरण या लोकांनी केलेलं आहे, परंतु आमच्या औंढ्याच्या महामार्गावरील त्या टी पॉईंटचं कोणाला दिसत नाही. फक्त वेरुळ्यामध्ये एक आमच्या निळ्या झेंडा त्या लोकांना दिसतो आहे आणि तो निळा झेंडा त्या लोकांना खुपतो आहे. खरं तर बांधवानो, त्यांना माहीत आहे की आज आंबेडकरी समाज जर पेटून उठला तर या लोकांची माती केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा लोक जाणीवपूर्वक आपल्या आंबेडकरी समाजाची जी अस्मिता असेल, आपल्या आंबेडकरी समाजाचा जो विषय असेल, त्यांना हात घालण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात. खरं तर त्या बेरोळा गावामधला जो झेंडा होता ते झेंडा काढण्याची कुठली आवश्यकता नव्हती, कारण झेंडा लावला म्हणजे काय मोठं काही संकट त्या गावावर आलं नाही. त्या गावामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या गावामध्ये अनेक अतिक्रमण आहेत, ज्या गावातल्या शाळेवर अतिक्रमण आहे, ज्या गावातल्या गायरान जमिनीवर अतिक्रमण आहे, ज्या गावामध्ये आपल्या बौद्धांच्या स्मशानभूमीवर अतिक्रमण आहे, एवढे मोठे अतिक्रमण असताना ते काढता आले नाही. त्यांना फक्त बाबासाहेबांनी निळा झेंडाच का काढता आला हा आमचा सर्वांचा प्रश्न आहे. आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे, माझ्या सर्व बौद्ध बांधवांना या ठिकाणी सांगायचं की आपला कुठल्या प्रकारे घाबरायची गरज नाही, कारण तुमच्या पाठीमागे संपूर्ण आंबेडकर चळवळीतले सर्वच नेते, कार्यकर्ते, सर्व लोक आपल्या सोबत आहेत. आज आपण या ठिकाणी पाहिलं असेल की सर्वच प्रमुख पक्षाचे जबाबदार पदाधिकारी या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, परंतु हे तेवढंच खरं आहे की तुमचीही गावकऱ्यांची एक जबाबदारी आहे, तुमचीही गावकऱ्यांची एक जबाबदारी आहे की आपल्या गावामध्ये, आपल्या गावातील, आपल्या समाजातील, आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना मोठेपण देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. मी या ठिकाणी टीकात्मक बोलणार नाही योगेशभाई, परंतु दुर्दैवाने या ठिकाणी सांगतो की बेरोळा गावामध्ये आपण मी काल त्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये दीपक केदारचे बॅनर होतं.
बरोबर आहे. जो चौक त्या ठिकाणी होता त्या ठिकाणी दीपक केदारचं बॅनर लावलेलं होतं. मग दीपक केदारचे कार्यकर्ते, दीपक केदार कुठं आहे, हा आमचा प्रश्न आहे. जर समजा त्यांना तुम्हाला त्या पक्षाचा पुळका असेल, त्या नेत्याचा पुळका असेल, तर साहजिकपणे आमच्या भावना कुठे दुखावल्या असतीलच ना. मला या ठिकाणी म्हणायचंय, ठीक आहे, तुम्हाला किरण घोडचा रिपब्लिकन सेना चालला नाही, योगेश भाईचा आमचा वंचित चालला नाही, प्रमोदचा भीमशक्तीत चालला नाही, गजूभाईचं भीमठाकर सेना चालली नाही, आमच्या हनुमंते साहेबांची रिपब्लिकन चालली नाही, कुठला तरी एखादा पक्ष आमच्या जिल्ह्यातला कोणा निवडून एखादा तरी कोणता एखादा नेता आपला काबिल असेल, मी नसेल तर हनुमंते साहेब असतील, हंसराय दिना प्रमोदजी असतील, योगेश भाई असेल, आमचे अनिल कांबळे जे असतील किंवा आमचे इंगोले साहेब असतील, कोणीतरी आपण निवडा असल्यास. प्रश्न फक्त एवढाच आहे की तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये कणखर लोक आहेत. साळवे साहेब, थोडं तुम्हाला माझ्या बोलण्याच्या तिखट प्रतिक्रिया वाटत असतील, परंतु हा गोष्ट खरी आहे. जर तुम्ही जिल्ह्यातल्या लोकांच्या सोबत राहून जर राजकारण जिल्ह्याच्या लोकांसोबत जर आपण हा विषय घेतला असता तर त्या पोलीसवाल्याची माय इडली नसती हो झेंडा काढण्याची. काय अवकात आहे त्या पोलीसवाल्यांची, काय अवकात आहे त्या तहसीलदाराची किंवा कलेक्टरची कोणाची झेंडा काढण्याची? परंतु फक्त आणि फक्त तुम्ही झेंडे त्या लोकांचे धरले, बॅनर त्या लोकांचे लावले आणि साहजिक आम्ही थोडंसं लांब गेलो, साहजिक आम्ही थोडं लांब गेलो, परंतु सोडून द्या. आजचा विषय घडला, आज आम्ही आमच्या सोबत आहोत, परंतु भविष्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे की जिल्ह्यातल्या आंबेडकरी चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्ता आपण या ठिकाणी सन्मान करा, त्या नेत्यांना आपल्या गावात बोलवा, त्यांचा मोठेपण करा, त्यांचा सन्मान करा. निश्चितपणे आंबेडकर जिल्हे, हिंगोली जिल्ह्यातले आंबेडकर चळवळीचे सर्व नेते हे सक्षम आहेत आणि म्हणून तुम्हाला कुठे बाहेर जाऊन कुठे फिरण्याची आवश्यकता नाही. अनेक प्रश्न आपण या ठिकाणी जिल्ह्यामध्ये प्रत्येकाने हाताळलेले आहेत, प्रत्येकाचा वेगळा वेगळा हातखंड, हातात काम करण्याचा हातखंड आहे. हे लोक आपल्यासोबत या ठिकाणी राहणार आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला जाहीर सांगणार आहे की ज्या पोलिसांनी आपण या ठिकाणी कारवाई केलेली आहे, मग त्या पोलीसवाला कोणताही असेल, कोणताही अधिकारी असेल, त्या पोलीसवाल्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही आपली सर्वांची प्रमुख मागणी आहे. आणि एवढंच नव्हे तर पुढे जाऊन या ठिकाणी मी सांगणार आहे की निळा झेंडा जसा तुम्ही काढलेला आहे त्याच निळा झेंडा त्याच पद्धतीनं त्याच पवित्र भावनेनं आपण त्या ठिकाणी सन्मानाला लावला पाहिजे. अन्यथा यापेक्षाही आम्ही सर्वजण मिळून निश्चितपणे बरोडा गावच्या समोर एक मोठं आंदोलन त्या गावामध्ये आपण या ठिकाणी जाऊन करूया भाऊ, आणि या समाजाला न्याय देण्याचा आपण या ठिकाणी करूया. आणि जो कारवाई त्या लोकांनी केली असेल, जर त्या कारवाईला कलेक्टर साहेबांची परवानगी असेल, जर त्या कारवाईला एसपीची परवानगी असेल, तर त्यांच्यावर देखील अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची सर्वांची भूमिका आहे. आणि म्हणून आता आपण घाबरण्याची कारण नाही, आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत. परंतु हेच तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की ह्या पुढचा लढा आपण जेव्हा लढणार आहोत, हा लढा आपण सर्वजण या ठिकाणी ताकदीने लढू. इथे कुठल्या पक्षाचे, कुठल्या कार्यकर्त्याचे पक्षाचे मतभेद नाही आहेत. पक्षाचे आमचे जरी बॅनर वेगळे वेगळे असले, परंतु जेव्हा समाजाचा प्रश्न येतो तेव्हा आम्ही सर्वजण एकत्र येत असतो. हा आजचं ज्वलंत उदाहरण आहे. आणि म्हणून 100% हा जो आपल्यावर अन्याय झालेला आहे, आता आमच्या सूर्यताईने या ठिकाणी सांगितलं की आज त्यांनी कशा प्रकारचा आपल्यावरती अन्याय केला आहे. निश्चितपणे हनुमंते साहेब, ज्या प्रकारे त्या लोकांनी आपल्या समाजावरती अन्याय अत्याचार केला असेल त्याच्यात रिसर आपण उद्या या ठिकाणी फिर्याद देऊयात.
उद्या सर्वांनी किंवा तुम्ही आज सर्वांनी औंढा पोलीस स्टेशनला जर आलात तुम्ही तर 100% आज तुम्ही जसा आपला मोर्चा संपला, तुम्ही सर्वजण औंढा पोलीस स्टेशनला या आणि ज्या ज्या महिलांना कोणी मारहाण केली असेल, त्यांच्या बांगड्या फोडण्याचं काम केलं असेल किंवा कोणा लाथा घातल्या असतील तर त्याचे 100% तुम्ही नाव घ्या. त्या पोलिसांना आरोपी करण्याचं काम आपलं सर्वांचं आहे. परंतु आता किमान तुम्ही आता साळवेजींनी या ठिकाणी बोललेला आहे, प्रतिभा आमचा अतिशय पोटतिडकीनं बोललेला आहे. त्यांच्या भावना या ठिकाणी आम्ही सर्वांनी ऐकलेल्या आहेत. म्हणून निवांतपणे आपण घाबरण्याची गरज नाही. संपूर्ण समाज आपल्यासोबत आहे, सर्व कार्यकर्ते आपल्यासोबत आहे, आम्ही आपल्यासोबत आहोत, एवढंच या ठिकाणी बोलणार आहे. आणि पुन्हा एकदा जी घटना बिरोळ्या गावामध्ये घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही सर्व आंबेडकरी पक्षांच्या वतीनं, आम्ही आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो आणि त्या सरकारला पुन्हा सांगू इच्छितो, आमचा जो झेंडा ज्या जागी होता त्या जागी झेंडा आपण तात्काळ लावावा, अन्यथा आंबेडकरी संघटनेच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे, असा इशारा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद सर्वांना. जय हिंद.